मार्कंडेय समस्या पर्व भाग 40वा. वैशंपायन सांगतायत. त्यानंतर पांडव मार्कंडेयांना विनंती करतात, अहो मुनी, आपण आम्हाला ब्राह्मणांचं सांगितलं, आता आम्हाला सांगा कुलीन क्षत्रियांची लक्षणं कोणती असतात? ते ऐकल्यानंतर ऋषी मार्कंडेय सांगतायत, ऐका आता मी काय सांगतोय ते, त्यातून तुम्ही कुलीन क्षत्रियांचं समजू शकाल. एक राजा ज्याचं नाव होतं सुहोत्र, जो कुरुवंशाचा होता, एका ऋषीची भेट घेण्यासाठी तो गेला होता. ती भेट झाल्यावर तो परतत होता तेव्हा त्याला उशीनराचा मुलगा सिवी त्याच्या रथाने समोरून येताना दिसतो. ते दोघेही राजा एकमेकांना अभिवादन करतात, परंतु ते एकमेकांना समान दर्जाचे मानतात आणि त्यासाठी कोणी दुसऱ्याला जाण्यासाठी वाट द्यावी प्रथम त्यावर त्यांच्यात वाद होऊन तेढ निर्माण होते. जो कमी दर्जाचा त्याने उच्च दर्जाच्या क्षत्रियाला वाट द्यायची असते, असा परिपाठ त्या काळात होता. ज्या अर्थी ते दोघे स्वतःला एकाच दर्जाचे समजत होते, त्यामुळे दोघेही मागे हटण्यास तयार नव्हते. अशा रीतीने ते दोघेही वाट अडवून बसले होते. त्यावेळी नारद मुनी ते पाहतात की ते दोन राजे एकमेकांची वाट अडवून बसलेले आहेत. ते विचारतात, अरे तुम्ही असे एकमेकांची वाट अडवून का बसला आहात? ते ऐकल्यावर ते दोघेही नारदांना सांगतात, अहो मुनी, आपण असं कृपया बोलू नका. प्राचीन ऋषींनी सांगितलेलं आहे की जो उच्च त्याच्यासाठी नीचांनी नमायचं असतं. जर मी त्याला वाट दिली तर तो माझ्यापेक्षा उच्च आहे असं मी मान्य केल्यासारखं होईल आणि ते मला मान्य नाही, म्हणून आम्ही एकमेकांची वाट अडवून बसलेलो आहोत. ते त्याचं स्पष्टीकरण ऐकल्यानंतर नारद एक श्लोक गाऊन दाखवतात. त्याचा अर्थ असा आहे की अरे कुरुवंशी राजांनो, जो वाईट आहे तो चांगल्याशी सुद्धा वाईट वागतो आणि जो चांगला आहे तो उपकार समजून वाईटाशी सुद्धा चांगला वागतो, असं देवात समजत असतात. हे तुम्हाला माहीत आहे का? इथे पहा, उशीनराचा मुलगा सिवी तुझ्यापेक्षा जास्त चांगला असेल तर तो तुला वाट देईल अशासाठी की तो जास्त चांगला आहे. त्यात उच्चतेचा किंवा नीचतेचा विषयच नसतो. इथे कोण जास्त चांगला आहे हा विषय असतो. ते समजून ते घ्यायलाच पाहिजे ना. जो जास्त चांगला तो प्रथम बाजूला होईल आणि कमी चांगल्याला वाढ देईल. चांगुलपणामुळे जे जिंकलं जातं ते कायम तुमच्याकडे राहतं. जे बळजबरीने जिंकलं जातं ते केव्हा तरी तुमच्याकडून निघून जातं. सत्पात्र चांगुलपणा दाखवणं हे सर्वश्रेष्ठ आयुध आहे, जे न मारता दुसऱ्याला जिंकण्यात मदत करत असतं.
नारद असं बोलून गप्प होतात. त्यानंतर ते कुरुवंशाचे राजे काय योग्य ते समजून त्यातील एका दुसऱ्याचं कौतुक करत त्याला वाढ देतो. अशा रीतीने क्षत्रियांचं तेज शौर्यापेक्षा चांगुलपणात जास्त असतं असं नारद सुचवून जातात. चांगुलपणा, माणुसकी, भूतदया ह्या स्वर्गाला जाण्याच्या शिड्या आहेत, जर त्यांचा उपयोग सत्पात्र होत असेल तर. मात्र अपात्र झाल्यास त्यामुळे पाप वाढत असतं असंच नारद पुढे सांगतात. आणि अशा रीतीने मार्कंडेय समस्या पर्वाचा 40वा भाग इथे संपलेला आहे. मार्कंडेय समस्या पर्व भाग 41वा. मार्कंडेय पुढे सांगतात की आता आणखीन एक गोष्ट ऐका. एके दिवशी राजा ययाती, नहुषाचा पुत्र, त्याच्या राजगादीवर बसलेला होतो. त्याच्याभोवती त्याची प्रजा होती. त्यावेळी एक ब्राह्मण त्याच्याकडे विनंती करतो की त्याला त्याच्या गुरुला देण्यासाठी काही धन हवं आहे. म्हणून तो ब्राह्मण राजाला सांगतो त्याच्या गुरुला तो ठरलेल्या रिवाजानुसार काही रक्कम देऊ लागतो आणि ती रक्कम राजाने त्या ब्राह्मणाला दान करावी, म्हणजे तो ब्राह्मण ती देऊन गुरूंचं ऋण फेडेल. ते ऐकल्यावर राजा विचारतो, काय ठरलं आहे तुझ्यात आणि तुझ्या गुरुत रकमेबद्दल, ते आम्हाला सांगावं. त्यावर ब्राह्मण सांगतो, अरे राजा, जेव्हा कोणी मदत मागतो त्याची किंमत राहत नाही. काही लोक तुच्छतेने त्याच्याकडे पाहतात, म्हणून मी तसं आपल्याला सांगितलं. त्यावर राजा म्हणतो, मी कधीही दिलेल्या दानाचा विचार करत नाही, कारण ते दान मी देवाला दिलेलं आहे असं समजत असतो. त्यामुळे त्याच्यावर बोलणं अप्रस्तुत असतं, त्याची आधी चौकशी करायचीच नसते. असं बोलून राजा ययाती त्या ब्राह्मणाला 1000 गायी दान करतो. ययाती त्यावेळी सगळ्यांना सांगतो की मी माझ्याकडे दान मागणाऱ्याला कधीही दुखवत नाही, तो ब्राह्मण मला प्रियच असतो. त्यानंतर तो ब्राह्मण दान घेऊन निघून जातो. अशा रीतीने मार्कंडेय समस्या पर्वाचा 41वा भाग इथे संपलेला आहे. मार्कंडेय समस्या पर्व भाग 42वा. वैशंपायन जनमेजयाला सांगतात, ते पंडूंचे पुत्र त्या ऋषीला पुन्हा विचारतात, कुलीन क्षत्रियांच्या वैभवाच्या गोष्टी आम्हाला सांगा. त्यावर मार्कंडेय सांगतायत, एकेकाळी दोन राजे होते. एकाचं नाव वृषदर्भ आणि दुसऱ्याचं सेदुक असं होतं. त्यांचे नीतिशास्त्राचं ज्ञान पूर्ण होतं. त्याशिवाय ते शस्त्र अस्त्रात सुद्धा प्रवीण होते. सेदुक वृषदर्भाला त्याच्या बालपणापासून ओळखत होता. सेदुकाने मनातल्या मनात असं ठरवलं होतं की तो ब्राह्मणाला दान करताना फक्त सोनं आणि चांदीच देईल. अशाच एकेवेळी एक ब्राह्मण त्याचं शिक्षण संपल्यानंतर गुरुला दक्षिणा देण्यासाठी सेदुकाकडे दान मागायला जातो.
तो राजाकडे 1000 घोडे दानात मागतो. ते ऐकल्यावर सेदूक त्या ब्राह्मणाला सांगतो की तो घोडे देणार नाही. साठी त्याने वृषदर्भाकडे त्याला जाण्यास सांगितलं. तो सांगतो ब्राह्मणाला की वृषदर्भ मोठा गुणी राजा आहे, तो तुला दान करील. ब्राह्मण त्यानंतर वृषदर्भाकडे जाऊन घोड्याचं दान मागतो. त्यावर वृषदर्भ त्याला चापकाने मारतो. त्यावर ब्राह्मण त्याला विचारतो की त्याला राजाने का मारलं? चिडून तो ब्राह्मण वृषदर्भाला शाप देणार असतो. तेवढ्यात राजा त्याला विचारतो, त्याला कोणी त्याच्याकडे पाठवलं? ते ऐकल्यानंतर ब्राह्मण सांगतो, सेदुकाने मला तुमच्याकडे पाठवलं. मी प्रथम त्याच्याकडेच गेलो होतो, परंतु त्यांनी मला सांगितलं की जर घोडे दानात पाहिजे असतील तर आपल्याकडे जाणं योग्य आहे, म्हणून मी आपल्याकडे आलेलो आहे. ते ऐकल्यावर राजा शांत होतो आणि सांगतो की काही काळजी करू नकोस, मला आज जी खंडणी मिळेल ती मी तुला देऊन टाकेन. पुढे राजा दिलगिरी व्यक्त करतो आणि म्हणतो की ज्या माणसांना मी नाहक चापकाने मारलंय त्याची मी संतुष्ट करूनच बोळवण करीन. असं सांगितल्यानंतर तो राजा त्या दिवसाची सगळी खंडणी त्या ब्राह्मणाला दान करतो. त्यात हजारापेक्षा जास्त घोडे त्या ब्राह्मणाला मिळतात. अशा रीतीने मार्कंडेय समस्या पर्वाचा 42वा भाग इथे संपलेला आहे. मार्कंडेय समस्या पर्व भाग 43वा. मार्कंडेय पुढे सांगतात की एके दिवशी लोकपाल देव ठरवतात की ते पृथ्वीवर येऊन राजा सिवीच्या चांगुलपणाची परीक्षा घेतील. एकमेकांशी गप्पा मारत ते अग्नी आणि इंद्र पृथ्वीवर येतात. त्यात अग्नी कबुतराचं रूप घेतो आणि इंद्र घारीचं. असं दाखवतात की ते कबूतर घारीच्या हातून सटकून पळालंय आणि सिवीच्याकडे गेलेलं आहे. त्यासाठी ते कबूतर सिवीच्या मांडीवर येऊन बसतं. घारीच्या रूपातील इंद्र कबुतराला शोधत शोधत तिथे पोचतो. तो पाहतो की कबूतर राजाच्या मांडीवर बसलेला आहे. तिथे असलेले राजपुरोहित राजाला सांगतात की ते कबूतर स्वतःला घारीपासून वाचवण्यासाठी आपल्या आश्रयास आलेलं आहे. तरीसुद्धा असंही सांगतात की अशा प्रकारे एक कबूतर मांडीवर येऊन बसणं हा एक अशुभ शकून असतो. राजाने ते अशुभ शकुनापासून वाचवण्यासाठी काहीतरी दान करून टाकावं. ते ऐकल्यानंतर ते कबूतर राजाला सांगतं, अरे राजा, मी एक मुनी आहे कबुतराच्या रूपातला. त्या रूपात असताना ही घार माझ्या मागे लागलेली आहे, म्हणून मी तुझ्या आश्रयाला आलेलो आहे. मला कबूतर न समजता एक वैदिक ब्राह्मण समजून माझं संरक्षण करावं. माझ्या बोलण्यावर विश्वास ठेव. पाहिजे तर मी वेद बोलून दाखवू का? कृपया मला त्या घारीच्या ताब्यात देऊ नका.
तसं कबुतराचं बोलणं झाल्यावर घार राजाला सांगते, अरे राजा, तू मोठा न्यायी आहेस असं सगळेच सांगतात. तुला विधात्याच्या रचनेचा चांगलाच अभ्यास असेल असं मी समजतो. अरे राजा, हे तर माझं खाद्य आहे. विधात्याच्या योजनेनुसार हे तू समजू शकतोस. निसर्गाच्या नियमानुसार मला ते कबूतर खाणं योग्य आहे. माझ्या त्या अधिकाराचं तू अवमूल्यन करू नकोस. जरी गेल्या जन्मी तो तुझा बाप असला तरीही ह्या जन्मी तो एक माझं खाणं बनून आलेला आहे. राजा आजूबाजूला पाहत लोकांना विचारतो, अरे मंडळींनो, कोणी घारीला इतकं स्वच्छ मानवी भाषेत बोलताना याच्या आधी पाहिलं आहे का? आता मला सांगा, यात पुण्याचा मार्ग कोणता आहे? संरक्षण मागणाऱ्या कबुतराला अभय देणं की घारीला तिचं नैसर्गिक खाद्य खाण्यास देणं? जर मी त्या कबुतराला संरक्षण नाकारलं तर भविष्यात मलासुद्धा जेव्हा संरक्षणाची गरज असेल तेव्हा ते मिळणार नाही. आणि हे विधात्याच्या रचनेप्रमाणेच आहे. त्याचप्रमाणे जर मी घारीला तिचं खाद्य मिळण्यास बाधा केली तर भविष्यात मलासुद्धा कधी खाद्य मिळण्यात बाधा होऊ शकते, त्याच विधात्याच्या रचनेनुसार. अशा परिस्थितीत मी काय करावं ते मला सांगा. राजा त्या सभेत असलेल्या पंडितांना विचारत असतो. असं सांगतात की जो अभागीला संरक्षण नाकारतो त्याची मुलं त्याच कारणाने मरून जातात, त्याच्या शेतात पाणी राहत नाही, तशा माणसांचे पितर स्वर्गातून बाहेर फेकले जातात. असं सांगून राजा सिवी त्या घारीला सांगतो, एक वेळ मी तुला अख्खा बैल भाजून देतो, तो तू खा हवा तसा, पण ह्या कबुतराची अभिलाषा धरू नकोस, कारण त्याला मी संरक्षणाचं आश्वासन दिलेलं आहे. राजाचा तो प्रस्ताव ऐकून घार रागावून म्हणते, अहो राजा, मला तो बैल नको, कारण ते माझं शिकार नाही आहे. असं ऐकतं खाणं हे भीक मागण्यासारखंच नीचतेचं असतं. मला माझी शिकार हे कबूतर पाहिजे. आम्ही क्षत्रिय बाण्याचे पक्षी आहोत, आम्ही भिकेचं कधीच खात नाही, स्वतः मिळवूनच खातो. त्यामुळे हा तुझा प्रस्ताव मला काही मंजूर नाही आहे. राजा पुन्हा पुन्हा त्या घारीला तो बैल स्वीकारण्याची विनंती करतो, पण ती घार काही ऐकत नाही आणि त्या कबुतरावरील आपला हक्कही सोडत नाही. राजा त्या घारीला सांगतो, तुझ्यासाठी दुसरं काही करण्यास तयार आहे, पण ह्या कबुतराचा तू विचार सोडून दे. ते ऐकल्यावर घार राजाला सांगते, जर तुझी तशी इच्छा असेल तर मला त्या कबुतराच्या भारा एवढं मांस तुझ्या शरीराचं काढून दे. ते ऐकून सभेतील सगळेच हळहळतात, कारण सिवी तसं करणार हे त्या सभेतील प्रजेला माहिती होतं. राजाने कबुतराचं वजन केलं, पण ते त्याच्या सगळ्या वजनापेक्षा जास्त झालं. ते झाल्यानंतर घार एकदम अंतर्धान पावते. राजा कबुतराला विचारतो, ही घार कोण होती?
त्यावर कबूतरसुद्धा त्याचं खरं अग्निरूप धारण करतो आणि सांगतो, घार इंद्र होता आणि आम्ही तुझ्या वचनबद्धतेची परीक्षा घेत होतो. तुला जी जखम झाली आहे ती लवकरच भरून निघेल आणि सिवी सुरथाचा मुलगा मोठा कल्याणकारी राजा म्हणून ख्यातनाम होशील. सगळे देव आणि ऋषी तुझं कौतुक करत राहतील. तुझ्या मांडीचा जो भाग कापला गेला आहे त्यातून एक पराक्रमी पुत्र उत्पन्न होईल आणि त्याचं नाव कपटरोमन असं असेल. तो सौराथावर राज्य करील. त्याचं सौंदर्य आणि पराक्रम अतुलनीयच असतील. अशा रीतीने मार्कंडेय समस्या पर्वाचा 43वा भाग इथे संपलेला आहे. मार्कंडेय समस्या पर्व भाग 44वा. वैशंपायन सांगतायत, पुन्हा एकदा पंडूंची मुलं मार्कंडेयांना आग्रह करतात की आम्हाला राजांच्या वैभवाची आणखीन काहीतरी माहिती सांगा. मार्कंडेय सांगायला लागतात, एकदा अश्वयज्ञ होता राजा अष्टकाच्या राज्यात. जो राजा विश्वामित्रांच्या घराण्यातील होता. त्या यज्ञाचं आमंत्रण 3 भावांना दिलं होतं. त्यांची नावं प्रतर्दन, वसुमन आणि सिवी अशी होती. ते सगळे राजा उशीनराचे पुत्र होते. यज्ञ पूर्ण झाल्यावर राजा अष्टक त्याच्या रथातून त्याच्या भावंडांबरोबर जात होता. त्यांना वाटेत नारद मुनी भेटतात. ते त्याला नम्रपणे म्हणतात, आपण आमच्यासह रथातून यावं. नारद त्यांच्या रथात चढतात. त्यातील एकाने, ज्याने नारदांची कृपा प्राप्त केली होती, तो म्हणाला, अहो पुण्यवंत, मला आपल्याला काही विचारायचं आहे. ऋषी त्याला प्रश्न विचारण्याची संमती देतात. तो बोलायला लागतो, आम्ही सगळे दीर्घ आयुष्याची देणगी घेऊन आलेलो आहोत. त्याशिवाय आम्ही पुण्यवंतसुद्धा आहोत. त्यामुळे आमच्या येथील जीवनानंतर आम्ही स्वर्गात जाणार आहोत. तरी मला सांगा, आमच्यातील कोण प्रथम स्वर्गातून पुन्हा पृथ्वीवर फेकला जाईल? तो प्रश्न ऐकल्यावर नारद चटकन सांगतात, हा अष्टक प्रथम खाली येणार आहे. प्रश्न करणारा विचारतो, कोणत्या कारणाने तो तसं होईल? तेव्हा नारद सांगतायत, त्याचं असं झालं, एकदा हा अष्टक मला रथातून घेऊन जात होता. गावाबाहेर बरीच जनावरं चरत होती. मी त्याला विचारलं, हे पशुधन कोणाचं? अष्टक मला म्हणाला, ते मी दुसऱ्याला दिलेलं आहे. ह्या त्याच्या उत्तरामुळे तो कम अस्सल ठरला आणि म्हणून तो फार काळ स्वर्गात राहू शकणार नाही, कारण त्या उत्तरात त्याचा गर्व स्पष्टपणे व्यक्त झालेला होता. ते स्पष्टीकरण ऐकल्यानंतर त्यांच्यातील एक विचारतो, म्हणजे आम्ही उरलेले 3 जण स्वर्गात राहणार, त्यातील कोण त्यानंतर पहिला खाली येणार? मग ऋषी सांगतात, प्रतर्दन. त्यावर पुन्हा ते विचारतात, का? याचं कारण मी काही वेळ त्यांच्या घरात राहिलो होतो.
तो एकदा मला त्यांच्या रथातून घेऊन जात होता. वाटेत एक ब्राह्मण त्याला अडवतो आणि विनंती करतो की त्याला एक घोडा पाहिजे. त्यावर प्रतर्दन त्याला शब्द देतो की मी परत आल्यानंतर देईन. त्यावर तो ब्राह्मण त्याला म्हणतो, मला त्वरित घोडा पाहिजे. त्याबरोबर प्रतर्दन त्याच्या रथातील एक घोडा वेगळा करून त्याला देतो. ते पाहताच आणखीन एक ब्राह्मण येतो, रथाचा दुसरा घोडा मागतो. प्रतर्दन दुसराही घोडा काढून देतो. त्यानंतर आमचा रथ उरलेल्या घोड्यांच्या मदतीने जात होता. त्यावेळी आणखीन एक ब्राह्मण त्याला घोडा द्यायला सांगतो. तेव्हा प्रतर्दन त्याला आश्वासन देतो की परत आल्यावर मी तुला एक घोडा देईन. परंतु पुन्हा एक ब्राह्मण येतो आणि तो उरलेला घोडासुद्धा मागतो. तेव्हा पुढचा मागचा कसलाही विचार न करता प्रतर्दन त्याला तो तिसरा घोडा देतो आणि स्वतः तो रथ खेचत नेऊ लागतो. तेव्हा तो स्वतःशी म्हणतो, आता ब्राह्मणांसाठी मागण्यासाठी काहीही राहिलेलं नाही आहे. असं बोलून राजाने हार मानली असं दिसत होतं. त्यात त्याचा नाराजीचा सूर होता, म्हणून त्यांनी केलेली सगळी दानं व्यर्थ झालेली होती. म्हणून तो त्याचं पुण्य संपल्यावर खाली पृथ्वीवर येईल. नारद मुनी ते सांगितल्यावर पुन्हा ते विचारतात, आता जे दोन उरले आहेत त्यातील कोण प्रथम पृथ्वीवर फेकला जाईल? ताबडतोब नारद म्हणतात, वसुमन. पुन्हा ते विचारतात, कारण काय? तेव्हा नारद सांगतात, माझ्या भटकंतीच्या काळात मी एकदा वसुमनच्या घरी गेलो होतो. त्यावेळी त्याच्या घरात ब्राह्मण स्वस्तिवाचन विधी करत होते. स्वर्गातून एक रम्य रथ मिळावा म्हणून तो विधी होत होता. मी तिथे हजर होतो. तो विधी पूर्ण झाल्यावर तो अपेक्षित रथ त्यांना दिसू लागला. मी त्या रथाची स्तुती केली. ते ऐकल्यावर वसुमन मला म्हणतात, ऋषी, आपल्याला तो रथ फार आवडला आहे, तेव्हा तो तुमच्यासाठी तुम्ही ठेवा. त्यानंतर काही समयानंतर मी तो रथ मागण्यासाठी त्याच्याकडे गेलो. तेव्हा तो म्हणाला, हा रथ तुमचाच आहे. पुन्हा एकदा मी त्याच्याकडे गेलो तेव्हा त्या रथाची पुन्हा स्तुती केली. तेव्हा मात्र तो मला म्हणाला, आपण माझ्या रथाची आधी खूप प्रशंसा केली आहे असं बोललात खरं, पण मला तो रथ देण्याचं बोलला नाही. असा त्याच्या वागण्यामुळे तो स्वर्गातून खाली फेकला जाईल. शेवटी ते विचारतात, आत्ता आपण स्वर्गाजवळ आलेलो आहोत, तर कोण पहिला आत जाईल आणि कोण पाठी राहील? त्यावर नारद उत्तर देतात, अर्थातच सिवी आत जाईल आणि मी मागे राहीन. त्यावर ते विचारतात, असं का? नारद त्याला सांगतात, त्याचं कारण मी सिवीच्या बरोबरीचा नाही. त्याचं कारण एकदा एक ब्राह्मण सिवीकडे गेला होता. तो सिवीला म्हणतो, अरे सिवी, मी तुझ्याकडे जेवायला आलेलो आहे. सिवी त्याला म्हणतो, बोला, मी काय करावं ते सांगा. तो ब्राह्मण त्याला म्हणतो, तुझा पुत्र बृहद्गर्भ आहे, त्याला मारून त्याचं मांस मला खाण्यास दे. सिवीने त्याप्रमाणे आपल्या मुलाला मारून त्याचं मांस शिजवून तयार केलं आणि त्या मुलाचे शिर हातात घेसतेता तो त्या ब्राह्मणाला शोधू लागतो. त्याला इतर माणसं सांगतात की तो ब्राह्मण निघून गेला. तो ब्राह्मण त्याच्या नगरात जाऊन सगळे काही जाळून उद्ध्वस्त करत असल्याचं त्याला समजलं. सिवी विचलित न होता त्या रागवलेल्या ब्राह्मणाला शांतपणे सांगतो, आपलं जेवण तयार आहे. ते ऐकून तो ब्राह्मण आश्चर्यचकित झालेला खाली मान करून उभा राहतो. सिवी ब्राह्मणाला संतुष्ट करण्यासाठी बोलतो, अहो ब्राह्मण, आपलं जेवण तयार केलेलं आहे, ते स्वीकारावं. तो ब्राह्मण पाहतो सिवी एका हातात मांस शिजवलेलं ताट आणि दुसऱ्या हातात त्या मुलाचं मुंडकं असं त्याच्यापुढे उभा होता. ते पाहून तो ब्राह्मण चिडल्याचा आविर्भाव करीत सिवीला सांगतो, ते तूच खा आता. त्यावर सिवी बोलतो, जशी आज्ञा, आणि तो ते खाण्यासाठी तयार होतो. त्यावर तो ब्राह्मण सिवीचा हात पकडतो आणि ते खाण्यापासून त्याला थांबवतो आणि म्हणतो, अरे सिवी, तू तुझा क्रोध पूर्णतया घालवलेला आहेस. तू ब्राह्मणाला काहीही दान देण्यास तयार असतोस, हे तू सिद्ध केलं आहेस. तू धन्य धन्य झालास. त्यावर तो ब्राह्मण सिवीची स्तुती करू लागतो. त्यावेळी सिवी बाजूला पाहतो तो त्याला त्याचा पुत्र एका पाळण्यात निजलेला दिसतो. त्याच्या अंगावर रत्नजडित दागिने होते. त्याच्या हातातील ते मुंडकं नाहीसं झालेलं होतं. त्यानंतर सिवी त्या ब्राह्मणाकडे पाहतो तो त्याला साक्षात विधात्री तिथे उभी असलेली दिसते. विधात्री स्वतः त्या राजर्षीची परीक्षा घेण्यासाठी आलेली होती. त्यानंतर त्याचे कारभारी सिवीला म्हणतात, आपण एका मोठ्या परीक्षेतून गेलेले आहात. त्यावर सिवी त्याला सांगतो, मी हे केलं ते काही प्रसिद्धीसाठी किंवा कोणावर छाप मारण्यासाठी किंवा धनप्राप्तीसाठी किंवा काही सिद्धी प्राप्त करण्यासाठी किंवा मजा वाटावी म्हणून अशा कोणत्याही उद्देशाने केलेलं नाही आहे. ते माझ्या स्वभावाचा एक भाग आहे, म्हणून माझ्याकडून ते झालेलं आहे. कुठलंही कार्य करताना त्यात पाप नाही एवढंच फक्त मी पाहतो. पुण्यवंत ज्या गोष्टी करतात त्या नेहमीच स्तुत्य असतात. त्या सिवीच्या वागण्यामुळे मी तसं सांगितलं असं नारद सांगतायत. आणि अशा रीतीने मार्कंडेय समस्या पर्वाचा 44वा भाग इथेच संपलेला आहे. मार्कंडेय समस्या पर्व भाग 45वा.
वैशंपायन पुढे सांगतात की पंडूंची मुलं आणि तिथे जमलेले ऋषी मार्कंडेयांना विचारतात, अहो ऋषीवर, आम्हाला सांगा, तुमच्यासारखा आणखीन कोण आहे ज्याला आपल्या इतकं दीर्घ आयुष्य लाभलेलं आहे? मार्कंडेय सांगतायत, एक राजर्षी आहे, त्याचं नाव आहे इंद्रद्युम्न. त्याचं पुण्य कमी झाल्यामुळे तो स्वर्गातून पृथ्वीवर फेकला गेला आहे. तो ओरडतो खाली येत असताना, माझं पुण्य कमी झालं आहे असं बोलत तो मला भेटला आणि मला विचारलं त्यांनी, मला तू ओळखतोस का? मी त्याला उत्तर दिलं, आपण आपल्या आध्यात्मिक उद्धारासाठी गृहस्थाश्रम स्वीकारत नाही, एका गावीसुद्धा एका रात्रीपेक्षा जास्त राहत नाही. अशा प्रकारचं जोग्याचं जीवन जगणाऱ्या मला तुझ्या एका गृहस्थाश्रमीच्या काय अडचणी असतात ते समजू शकत नाही, म्हणून मी तुला समजू शकत नाही. तरी तुला एक सांगतो की त्या हिमालयात एक घुबड राहतं, त्याचं नाव आहे प्रवरकर्ण. तो माझ्यापेक्षा जास्त वृद्ध आहे, त्याला जाऊन भेट, कदाचित तो तुला सांगू शकेल. हिमालयाच्या ज्या भागात तो राहतो तो इथून खूप दूर आहे. ते ऐकल्यावर इंद्रद्युम्न घोडा झाला आणि मला त्याच्यावर बसण्यास त्यांनी सांगितलं आणि आम्ही दोघंही प्रवरकर्णाकडे निघालो. तिथे गेल्यावर राजाने त्या घुबडाला विचारलं, अहो घुबड, आपण मला ओळखलत का? तो घुबड थोडा वेळ विचार करतो आणि नंतर म्हणतो, मी तुला ओळखत नाही. त्यावर इंद्रद्युम्न त्याला विचारतो, तुझ्यापेक्षा जास्त वृद्ध कोणी या जगात आहे का? तो प्रश्न ऐकल्यावर तो घुबड सांगतो, तिथे एक सरोवर आहे, त्याचं नाव आहे इंद्रद्युम्न. त्या तलावात एक करकोचा राहतो, त्याचं नाव आहे नडीजंघ. तो माझ्यापेक्षाही वृद्ध आहे, त्याला जाऊन विचार तुला जे काही विचारायचं आहे ते. राजा तिथे जातो आणि त्या करकोच्याला विचारतो, तू राजा इंद्रद्युम्नला ओळखतोस का? त्यावर तो वृद्ध पक्षी थोडासा विचार करतो आणि बोलतो. तो पक्षी म्हणतो, त्याला राजा इंद्रद्युम्न माहीत नाही. त्यावर राजा म्हणतो, मग तुझ्यापेक्षा जास्त वृद्ध कोण आहे? तो पक्षी सांगतो, याच तलावात एक कासव राहतो, तो माझ्यापेक्षा जास्त वृद्ध आहे, त्याचं नाव आहे अकूपर. तो माझ्यापेक्षा जास्त वृद्ध आहे. राजा त्या करकोच्याला विनंती करतो की त्या कासवाला तू बाहेर बोलव. त्यावरून तो नडीजंघ कासवाला हाक मारतो आणि वर बोलवतो आणि सांगतोही की ह्या राजाला तुझ्याशी काहीतरी विचारायचं आहे, बोलायचं आहे. त्याची हाक ऐकून अकूपर कासव बाहेर येतो. राजा त्याला विचारतो, तू राजा इंद्रद्युम्नाला ओळखतोस का? तो प्रश्न ऐकल्यावर त्या कासवाच्या डोळ्यातून अश्रू यायला लागतात, तो थरथर कापायला लागतो. काही दुःखाने असंही वाटतं. थोडा वेळ तो नुसता स्तब्ध राहतो.
त्यानंतर तो हात जोडून बोलतो, मी कसा नाही ओळखणार त्या इंद्रद्युम्नाला? त्यानेच तर हा तलाव त्याच्या खिल्लारांच्या पायांनी खोदला होता. इथे यज्ञ केले होते, त्यासाठी असंख्य पशु त्यांनी दान केले होते. या तलावाचं नाव त्याच्याच नावावरून आलेलं आहे. मी त्या वेळेपासूनच इथे राहत आहे. असं त्याचं बोलणं होत असताना स्वर्गातून रथ येतो आणि राजाला परत स्वर्गात आमंत्रण मिळतं. तुझं स्थान तुझी वाट पाहत आहे, तुझं कर्तृत्व महान आहे, लवकर तुझ्या स्थानी ये, असा निरोप त्याला त्या आकाशवाणीने दिला. माणसाच्या उत्तम गुणांची जेव्हा पृथ्वीवर चर्चा सुरू होते तेव्हा ती स्वर्गात यथावकाश पोहोचते. जोवर ती प्रसिद्धी असते तोवरच तो माणूस स्वर्गात राहू शकतो. जेव्हा त्याच माणसाच्या कृष्णकृत्यांची चर्चा पृथ्वीवर सुरू होते तेव्हा तीसुद्धा स्वर्गात पोचते आणि परिणामस्वरूप तो पृथ्वीकडे फेकला जातो. अशी एकंदर व्यवस्था असते. मार्कंडेय सांगतात पांडवांना. म्हणून माणसाने त्याच्या उत्तम गुणांची जगाला माहिती होईल असं पाहायचं असतं. केवळ पुण्यवान असून भागत नाही, तर त्याची जनतेत ख्याती व्हावी लागते, तरच स्वर्ग मिळतो. तसंच मोक्षाबाबत नसतं. मोक्षप्राप्तीसाठी माणसाला त्याच्या पुण्याची ख्याती करण्याची आवश्यकता नसते. त्याच्या पुण्याची नोंद लिंगदेहात होणं पुरेसं असतं, कारण सगळे लिंगदेह ब्रह्माशी जोडलेले असतात. आणि ते ऐकल्यानंतर राजा इंद्रद्युम्न म्हणतो, मी ह्या सगळ्या वृद्धांना त्यांच्या योग्य स्थळी पोचवतो आणि नंतरच स्वर्गाकडे जातो. त्याप्रमाणे तो त्यांना त्यांच्या जागी नेतो आणि मगच रथात बसून स्वर्गाकडे जातो. हे सगळं मी पाहत होतो असं मार्कंडेय सांगतात. मग वैशंपायन पुढे म्हणतायत, पांडव मार्कंडेयांना म्हणतात की त्यांनी इंद्रद्युम्नाला मदत करून एक चांगलं काम केलं. तेव्हा मार्कंडेय त्यांना सांगतायत की देवकी पुत्र कृष्णाने सुद्धा तसंच राजर्षी नृग जो नरकात खचत होता त्याला वाचवून स्वर्गात नेलेलं होतं. आणि अशा रीतीने मार्कंडेय समस्या पर्वाचा 45वा भाग इथे संपलेला आहे.